आजचा व्लॉग म्हणजे टॉपचा विषय, शेवटपर्यंत बघा.
गणपती बाप्पा!
थांबा थांबा, पहिल्यापासून दाखवतो.
आता आम्ही गणपती जाऊलोय.
पाहून झाली पार.
चिंता हरून देवा
थकला असणार.
मस्तपैकी तयार होऊन नवीन नवीन ड्रेस घालून आम्ही आता पोचलोय माणगाव मध्ये गणपती आणायला. मूर्ती बघताच डोळ्यांचं पारणं फिटलं. मूर्तीची पूजा वगैरे करून घेतली.
मंगलमूर्ती मोरया!
आणि दरवर्षीप्रमाणेच ह्या वर्षीची ही आमच्या घरातली मूर्ती अत्यंत देखणी, अप्रतिम अशी आहे.
देवा तुझा
10-12 जण मिळून मूर्ती ट्रॉलीमध्ये उचलून ठेवली. तरी पावसानं लई साथ दिल्यान, आजच उघडलं लई दिवसानं, नाहीतर माझा तर सगळा मेकअप जाईता.
गणपती बाप्पा!
याचं सगळं लक्ष मोदकावरच. घरातल्या बायकांनी आरती केल्याने आणि मूर्ती आत घेतला.